मुलांनो, या ठिकाणी एक जाहिरात दिलेली आहे आणि त्याच्यावर काही प्रश्न दिलेले आहेत. ही जाहिरात काळजीपूर्वक वाचायची आणि त्यावरच्या प्रश्नांची उत्तरे द्यायची. जाहिरातीचं पहा शीर्षक काय दिलेलं आहे, वाचाल तर वाचाल. खुशखबर खुशखबर खुशखबर, पुस्तकांचे भव्य प्रदर्शन. अशा पद्धतीने ही जाहिरात दिलेली आहे. ही जाहिरात तुम्ही वाचली का?
हो.
आता चला मग आपण या जाहिरातीवरच्या प्रश्नांची उत्तरे आपण शोधूयात. हम्म? या ठिकाणी काही तीन प्रश्न दिलेले आहेत, इकडे दोन प्रश्न दिलेले आहेत. पहिला प्रश्न आहे, पुस्तकाचे प्रदर्शन किती दिवस भरणार आहे? सांगा.
चार
हम्म?
चार दिवस.
दहा ऑक्टोबर ते तेरा ऑक्टोबर. कधी कधी तुमची चूक काय होती माहितीये का? तुम्ही तेरा मधून दहा वजा करता आणि उत्तर तीन लिहिता. तसं न करता हा दहा ऑक्टोबरचा दिवस पण धरायचा. दहा ऑक्टोबर, अकरा ऑक्टोबर, बारा ऑक्टोबर आणि तेरा ऑक्टोबर. किती दिवस झाले?
चार.
चार दिवस झाले. म्हणजे किती दिवस भरणार आहे प्रदर्शन? चार दिवस.
चार.
पुस्तकांचे प्रदर्शन कोठे भरणार आहे? कोठे भरणार आहे? बघा, शोधा, वाचा जाहिरात. कुठे कोठे भरणार आहे? बघा इथे दिले बघा, स्थळ. स्थळ म्हणजे काय? ठिकाण. म्हणजे कोणत्या ठिकाणी भरणार आहे?
सोनवडी
सोनवडी क्रीडांगण, बरोबर आहे का?
क्रीडांगण.
सोनवडी क्रीडांगण या ठिकाणी भरणार आहे, बरोबर आहे. आता पहा, सोनवडी क्रीडांगण या ठिकाणी भरणार आहे. आता पहा, तिसरा प्रश्न काय आहे? भव्य प्रदर्शन कशाचे भरलेले आहे? सांगा बरं, भव्य प्रदर्शन कशाचे भरलेले आहे?
पुस्तकांचे. पुस्तकांचे.
इथं दिसतंय आपल्याला स्पष्ट. अ? आता पुस्तक खरेदीवर शेकडा किती रुपये सूट आहे?
वीस.
आ?
वीस.
शेकडा म्हणजे शंभर रुपयावर किती रुपये सूट आहे? किती रुपये सूट आहे?
वीस.
वीस रुपये सूट आहे. म्हणून इथं काय येईल? वीस. साहित्य संमेलनाचे आयोजन कोणी केलेले आहे? कोणी केलेलं आहे आयोजन?
अक्षरगंगा या संस्थे.
अक्षरगंगा या संस्थेने आयोजन केलेले आहे. अक्षरगंगा.
अक्षरगंगा संस्थेने आयोजन केलेलं आहे. तर नीट लक्ष द्या, मी काय सांगतो ते. एखादी जाहिरात वाचताना काळजीपूर्वक वाचायची. त्या ठिकाणी स्थळ दिलेलं असतं, किती दिवस ते संमेलन भरणार आहे किंवा प्रदर्शन भरणार आहे ते दिलेलं असतं. हे सगळं काळजीपूर्वक वाचल्यानंतर तुम्हाला या जाहिरातीवरच्या प्रश्नांची उत्तरे देता येतात. यासाठी तुमच्या पुस्तकातल्या जाहिराती पहा, त्याच्यावर प्रश्न तयार करा, प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे.
हो.